ग्राहकांनी सोन्याचे नवीन दागिने बनविण्यासाठी दिलेली रक्कम व काही महिलांचे दुरुस्तीसाठी आलेले दागिने असा एकूण 4,12,000 रुपये किमतीचा ऐवज घेऊन फरारी झालेल्या अमित सुखदेव भुनिया या सराफास गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने पश्चिम बंगालमधून अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी अमित भुनिया हा खानवे निवास, मखमलाबाद नाका येथे राहत होता. तेथेच त्याचे ओम साईराम अलंकार नावाचे सराफी दुकान होते. या दुकानात डिसेंबर 2024मध्ये फिर्यादी संगीता सतीश माळवे यांच्यासह एकूण सहा ग्राहकांनी नवीन दागिने बनविणे आणि जुने दागिने रिपेअर करण्यासाठी रोख रक्कम व सोन्याचे जुने दागिने भुनिया या सराफास दिले होते. मात्र ग्राहकांचे पैसे व जमा झालेले सोने घेऊन अमित भुनिया हा फरार झाला होता. या प्रकरणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांना तपास करण्याच्या सूचना दिल्या होत्या. गुन्हा शाखेकडून समांतर तपास सुरू असताना पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की आरोपी अमित भुनिया हा पश्चिम बंगालमधील रविदासपूर येथील रहिवासी आहे. त्यानुसार रविदासपूर येथे पाठविण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी वरिष्ठांच्या परवानगीने उपनिरीक्षक रवींद्र बागुल, हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हसदे, संदीप भांड व नाझीम पठाण यांचे पोलीस तपास पथक तयार करून पश्चिम बंगालमध्ये पाठविले. या पथकाने अमित भुनिया याचा तपास करून त्यास अटक करून गेल्या 19 फेब्रुवारी रोजी स्थानिक न्यायालयात हजर केले व तेथून ट्रान्झिट वॉरंट घेऊन आरोपीस Nashik मध्ये आणले. या प्रकरणी पुढील तपास पंचवटी पोलीस करीत आहेत. Dainik Bhramar, Nashik.